मुलांचं जे rack आहे ते आवरण्याच्या पेन्सिल वगैरे टाक.
हे जे दोन कप्पे.
तर लहानपणी मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आज मला आवरायचं आहे मुलांच्या बुकचं rack. तर बघा काय करतात मुलं, अभ्यास करतात आणि बऱ्याच वेळेस पुस्तक जे आहे ते त्याच जागी ठेवतात. त्यामुळे बघा महिन्यातनं एक वेळेस त्यांचं जे बुकचं rack आहे ते मला अगदी व्यवस्थित अरेंज करून द्यावं लागतं. नाहीतर बघा सर्व पुस्तक जे आहेत ना ते इतरत्र असतात आणि आपल्यालाच अभ्यास घेत असताना मुलांचा अडचण होते. त्यामुळे बघा आपण जर बुकचं त्यांचं rack व्यवस्थित करून दिलं तर बघा किमान 15 दिवस ते जे बुकचं कपाट आहे ना ते चालतं. त्यामुळे आज त्यांचं कपाट मी व्यवस्थित करून देणार आहे. तर सोहम आणि आर्यनचं दोघांचं कॉमन जे बुकचं rack आहे ते मी आज व्यवस्थित करून देणार आहे. बघू शकताय हे आहे त्यांचं बुकचं rack. तर हे लोखंडाचं rack आहे. तर पूर्वी याच्यामध्ये मी भांडे वगैरे किचनमधले ठेवायचे, आता किचनमध्ये हे ठेवता येत नाही, त्यामुळे हे मुलांचं बुकचं rack जे आहे ते ठेवण्यासाठी मी बनवलेलं आहे. आणि याच्यावरती बघा आर्याचे जे बुक आहेत ना ते ठेवत होते, परंतु आता आर्याचे आणि सोहमचे एकाच जागी ठेवणार आहे. तो ड्रेसिंग टेबल आहे तो मी या साईडला ठेवणार आहे आणि हे जे बुकचं rack आहे ते मी या साईडला ठेवणार आहे. काय होतं की ड्रेसिंग टेबलमध्ये ज्यावेळेस आपण बघा तयार होतो ना त्यावेळेस काय व्हायला लागलेलं आहे, ही जी लाईट आहे ती मागच्या साईडनं पडत आहे. बघा मित्रांनो, मुलांचं जे rack आहे ते आवरण्याच्या पूर्वी आधी याच्यातलं सर्व जे त्यांनी ठेवलेले बुक्स आहेत ना ते रिकामे करून घेते. बरंच काही साहित्य जे आहे ते देखील ठेवलेलं आहे, तर सर्व अगदी रिकामं करून घेते आणि त्यानंतर मग याची अरेंजमेंट जे आहे ती करणार आहे. तर साडीचे जे कव्हर आहेत ते बघा इथं भेटलेलं आहे, कुठे पण टाकून देतात. हा बघा आर्याचा गॉगल आहे, हा देखील मला भेटलेला आहे. तर याला परत नीट नंतर ठेवणार आहे. आज फक्त आणि फक्त मुलांचं जे बुकचं कपाट आहे ना ते मी अरेंज करणार आहे. रोज एक एक करावं लागतं बघा, सगळंच काही एकदा होत नाही, त्यामुळे आज फक्त फक्त मुलांचं जे बुकचं rack आहे ना ते मी अरेंज करून घेणार आहे.
एक बॅग होती ज्याच्यामध्ये काही बिल्स होते, काही डायऱ्या होत्या, त्या देखील मी याच रॅकमध्ये ठेवलेल्या होत्या. ते सर्व मी यांच्या कपाटात ठेवणार आहे. तर बघा सर्व कपाट रिकामं केलेलं आहे. ही शाल देखील यामध्ये निघालेली आहे.
वेगवेगळ्या रॅकमध्ये बुक्स ठेवण्यापेक्षा बघा एकाच रॅकमध्ये जर दोघांचे बुक्स आले ना तर मग अभ्यास करताना इझी जातं. त्यामुळे सर्व बुक्स जे आहेत ते मी याच एका रॅकमध्ये ठेवून घेणार आहे. तर आधी सर्व बुक्स रिकामे केलेले आहेत, त्यानंतर हे जे पेपर टाकलेले आहेत ते मी काढून घेत आहे, कारण याच्यावरती डस्ट जमा झालेली आहे. आणि नंतर हा जो रॅक आहे तो स्वच्छ ओल्या कपड्यांनी मी पुसून घेतलेला होता, 5 मिनिट वाळवण्यासाठी ठेवलेलं होतं. तर हा जो ड्रेसिंग टेबल आहे तो मी साईडला करत आहे.
बघा किती कचरा जो आहे तो मुलांनी केलेला आहे. याच्या मागे पेन्सिल वगैरे टाकलेली आहे. तर आधी याला झाडून घेते स्वच्छ. आणि या पोत्यामध्ये मी जे काही कपडे येत नाहीत किंवा जे काही फाटलेले आहेत ते ठेवलेलं आहे. तर बघा पोतं जे आहे ते भरलेलं आहे. आता त्याला पॅक करते आणि मग नेंटरवरती ठेवणार आहे. हे अगदी स्वच्छ धुवून ठेवलेले कपडे आहेत.
हे जे रॅक आहे तर याच्या मागे देखील बरीचशी डस्ट झालेली आहे, तर ही आधी स्वच्छ अशी झाडून घेते आणि त्यानंतर हे जे रॅक आहे त्याच्या खाली बघा असा पेपर टाकत आहे, कारण फरशीला चिरा वगैरे पडू शकतात, त्यामुळे बघा हा पेपर जो आहे तो मी असा फोल्ड करून ठेवलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी एवढे जे काही बुक्स आहेत हे सर्व सोहमचे बुक्स आहेत आणि याच्यामध्ये काही फाईल्स देखील आहेत त्याच्यात, ते देखील मला नीट अरेंज करून घ्यायचे आहेत. आणि बघा या ठिकाणी हा जो ड्रेसिंग टेबल आहे तो मला या कॉर्नरवरती ठेवायचा आहे, कारण याच्या साईडला जे मी कपाट ठेवलेलं आहे बघा त्याच्यावरती देखील ना बऱ्याच अशा वस्तू आहेत, तर या देखील मला रिकाम्या करायच्या आहेत. तर ज्यावेळेस मी ड्रेसिंग टेबल अरेंज करणार आहे ना त्यावेळेसच हे सर्व अरेंज करणार आहे, कारण ड्रेसिंग टेबलवरती माझं सर्व मेकअपचं सामान जे आहे ते मी ठेवणार आहे आणि याच्यावरती आर्याचं, त्यामुळे इझी होईल. तर बघू शकता ही पर्स जी आहे ती मी काल बाहेर गेलेली होती ती अशीच आहे. तर या ठिकाणी या सर्व बांगड्या ज्या आहेत त्या देखील मला नीट अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. मित्रांनो आपलं जे घर आहे ते तेव्हाच सेट होतं बघा ज्यावेळेस प्रत्येक वस्तूची जी जागा आहे ती आपण आपल्या घरामध्ये निश्चित अशी करू. तर बघू शकता या ठिकाणी सर्व असा गोंधळ जो आहे तो मुलांनी केलेला आहे, तो आज मला नीट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सर्व आर्याचे बुक जे आहेत ते ठेवलेले आहे. तर हा जो टीव्हीचा टेबल आहे तो मी ठेवणार आहे हॉलमध्ये, कारण बघा हॉलमध्ये एक देखील खिळा वगैरे मारलेला नाही, त्यामुळे याच्यावरती वॉच वगैरे ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. काही डेकोरेशनचं साहित्य जे आहे ते देखील मला या रॅकवरती ठेवायचं आहे. तर हे मी हॉलमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आर्याचे जेवढे काही याच्यामध्ये बुक्स ठेवलेले आहेत ते मी रिकामे करून घेत आहे. ही जी पर्स आहे ती देखील मला आर्याच्या कपाटामध्ये ठेवून घ्यायची आहे. हा जो रॅक आहे तो बघा अगदी व्यवस्थित असा स्वच्छ मी पुसून घेतलेला आहे, वाळलेला आहे. आता याच्यावरती पेपर जो आहे तो मी टाकत आहे, हा उलटा करून पेपर टाकत आहे.
हे जे 2 कपे आहेत ते 3 कपे तुझे, हे 1 कपा, 2 कपा, 3 कप्पा.
बॅगा, टिफिन बॅग सगळे याच्यात ठेवायचं आहे. ओके, तर आता सर्व हे जे बुक्स आहेत ना ते मी आधी वेगळे वेगळे करून घेते, कोणाचे कसे आहेत आणि कोणाचे काय नाही, तर त्या पद्धतीने मग हे सर्व अरेंज करणार आहे. हे पावते आहेत, काही डायऱ्या आहेत, हे यांच्या कपाटात ठेवणार आहे. यांचं ज्यावेळेस कपाट मी आवरेल ना त्यावेळेस मात्र मग हे सगळं अरेंज करणार आहे. तर हे सगळं या कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे बघा कार्ड होतं माझं, मी असंच माझ्याजवळ जपून ठेवलेलं होतं. मीरा आणि कृष्ण आहे. हे सर्व गोष्टीचे बुक्स आहेत, हे जनरल नॉलेजचे बुक्स आहेत, याच्यामध्ये रेसिपीचे काही बुक्स आहेत. ही फाईल आहे, याच्यात हे सर्व आयुषचे सोहमचे जे काही वर्कशीट आहेत ना ते ठेवणार आहे. तर इकडून आणि इकडून असे दोन कप्पे आहेत याच्यासाठी. तर ह्या सॉल्व केलेले जे आहेत ते पेपर्स आहेत ते याच्यामध्ये ठेवणार आहे आणि जे वर्कशीट आहे ते या साईडने ठेवणार आहे. खूप मस्त अशी ही फाईल आहे, दोन्ही साईडना आपल्याला वापरता येतं. तर हे सर्व त्याचे वर्कशीट आहेत जे एका ठिकाणी ठेवून घेणार आहे.
या ज्या संपूर्ण वर्कशीट आहेत या संपूर्ण वर्कशीट आर्याच्या आहेत आणि या सर्व स्कूलमधून दिलेल्या आहेत. तर बघा प्रॉब्लेम वगैरे दिलेले आहेत, तर ते देखील मला सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत.
रॅक लावण्याच्या पूर्वी त्यांच्या ज्या काही नोटबुक आहेत, 4 लाईनच्या असतील, मग त्यामध्ये 2 लाईनच्या असतील, काही स्पर्धा परीक्षेचे जे काही बुक्स आहेत ते आहेत, मग त्यांच्या रोजच्या नोटबुक आहेत, हे सर्व मी सेपरेट केलेलं आहे.
हे संपूर्ण आर्याचे आहेत. तर काही तिचे UKGचे जे बुक्स आहेत ते देखील मी ठेवलेले आहेत. या ठिकाणी बघू शकताय सर्व बुक्स जे आहेत मी अगदी सेपरेट काढलेले आहेत दोघांचे. तर या ठिकाणी बघू शकताय हे रोजचे वापरायचे जे आहेत ते आहेत, स्कूलमध्ये डेली न्यावे लागतात ते बुक्स आहेत. याच्यामध्ये उजळणीच्या वह्या आहेत. ही जी आहे ती सगळ्या 2 लाईनच्या नोटबुक आहेत, या 4 लाईनच्या आहेत, या डायऱ्या आहेत. आणि या ठिकाणी त्याचे जे 6th standard आहे गेल्या वर्षीचे त्या आहेत, काही या आहेत आणि या ठिकाणी उजळणीच्या आहेत. तर सर्व जे बुक्स आहेत ते मी वेगवेगळे केलेले आहे, यामुळे आता मला लावायला सोपं जाईल. तर आता सर्व हे लावून घेणार आहे. तर दोघांचं याच्याच मध्ये मला अरेंज करायचं आहे. तर बघू शकताय सर्व असं मी वेगळं काढलेलं आहे. या ज्या छोट्या छोट्या डायऱ्या आहेत या सर्व मला यांच्या कपाटामध्ये ठेवून टाकायचं आहे. तर सगळं अगदी मी असं व्यवस्थित सेपरेट केलेलं आहे. आता लावून घेते.
ज्यावेळेस तुम्ही मुलांचं जे बुकचं रॅक आवरता त्यावेळेस सेपरेट असे बुक्स जे आहेत ते करा आणि त्यानंतर मग हे सर्व बुक्स जे आहेत ते लावून घ्या. आणि हो, या ठिकाणी बघा आपण ज्यावेळेस मुलांना हे कपाट अरेंज करून देतो ना त्यावेळेस त्यांना सांगितलं पाहिजे की त्यांचे जे बुक्स आहेत ते त्यांनी कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे, ज्यामुळे बघा त्यांना रोज व्यवस्थित अगदी पद्धतशीर हे बुक्स मिळतील. तर बघा हे सर्व आपण आपल्या मुलांना शिकवलं ना तरच मुलांना हे समजतं, नाहीतर मग बघा सर्व पसारा जो आहे तो करायचा ते करतातच. आणि हे सर्व ज्यावेळेस आपण रॅक लावतो बघा त्यावेळेस एक फायदा आपला होतो की बघा आपण आपल्या मुलांचा जो अभ्यास आहे तो वेळेच्या आत पूर्ण करू शकतो, कारण सर्व पुस्तक जे आहे ते आपल्याला एकाच जागी भेटतात आणि आपण दोघांचा जो अभ्यास आहे तो अगदी व्यवस्थित घेऊ शकतो. त्यामुळे बघा दोघांचे जे बुक्स आहेत ते मी अगदी सेपरेट असे केलेले आहेत. तर याच्यामध्ये नोटबुक ज्या आहेत त्या देखील वेगळ्या ठेवलेल्या आहेत. रोजचे जे वापरायचे आणि जे वाचायचे त्यांचे बुक्स आहेत ना ते देखील मी सेपरेट असे केलेले आहेत.
ज्या आत्ताच्या नोटबुक आहेत त्या आहेत आणि हे सर्व त्याचे जे बुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. हा देखील त्याचाच कप्पा आहे आणि हा देखील त्याचाच कप्पा बनवत आहे. काही वापरण्यामध्ये येत नाहीत अशा नोटबुक आहेत. तर लहानपणी कोण कोण करायचं बघा, ज्यावेळेस आपली वही संपायची त्यावेळेस आपण असे पान जे आहेत ते काढून टाकायचो आणि त्यानंतर हे जे आपले असे रिकामे असायचे ना तर मग हे बुक्स आपण वापरायला घ्यायचो. तर हे जे आहे ते मी इथं ठेवून टाकत आहे. हे संपूर्ण आर्याचे आहेत.
शेवटचे जे दोन कप्पे आहेत ते आर्याचे आहेत आणि वरचे जे तीन कप्पे आहेत ते सोहमचे आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांचं जे बुक्सचं रॅक आहे ते मी अरेंज केलेलं आहे. बघा मुलांना सेपरेट सेपरेट कप्पे दिल्यामुळे ते व्यवस्थित ठेवतात. तर बघूयात दोघांपैकी कोण हे जे कप्पे आहेत ते अगदी व्यवस्थित असं ठेवतं ते.
मुलांच्या पाट्या आहेत बघा.
मित्रांनो बघा, आपण मुलांना जर असं सेपरेट असं रॅक दिलं ना तर मुलं बघा अगदी छान पद्धतीनं त्यांचे जे रोजचे बुक्स आहेत किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे बुक्स आहेत ते सर्व अगदी व्यवस्थित ठेवतात आणि त्यामुळे बघा मुलांना सवय देखील लागते की बुक जे आहे ते कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे. बघा कॉलेजमध्ये असताना अशी लायब्ररी असायची आणि त्याच पद्धतीनं आपण त्या ठिकाणी अभ्यास करायचो, तर तसं मुलांना घरी देखील आपण सवय लावू शकतो. तर या ठिकाणी त्याच पद्धतीचं जे बुकचं रॅक आहे ते मी मुलांना अरेंज करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांच्या ज्या काही रोजच्या पेना आहेत किंवा ज्या काही पेन्सिल आहेत त्या अशा सेपरेट केलेल्या आहेत. 2 ते 3 कंपॉस त्यांच्याकडे आहेत.
हा जो वरचा रॅक आहे याच्यामध्ये माझे बुक्स ठेवलेले आहेत, कारण मुलांचा हात जो आहे तो एवढ्यावरती पोहोचत नाही. आणि त्याच्यानंतर हा जो खालचा कप्पा आहे याच्यामध्ये सोहमचे सर्व गेल्या वर्षीचे जे बुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. या ठिकाणी देखील त्याचे बुक्स आहेत. ही आहे पॅड आणि या ज्या पाट्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. 3 ते 4 पाट्या आहेत या ठिकाणी. आणि बघू शकताय हे जे त्याच्या सध्याचे बुक्स आहेत ना ते ठेवलेले आहेत. या ठिकाणी वर्कशीट आहे, हे देखील त्याचे बुक्स आहेत. डिक्शनऱ्या वगैरे ठेवलेले आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे जे बुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. आणि हे जे डेलीचे स्कूलमध्ये न्यायच्या नोटबुक आहेत त्या ठेवलेल्या आहेत. आणि हा जो खालचा रॅक आहे, खालचा जो कप्पा आहे याच्यामध्ये आर्याचे वगैरे बुक्स ठेवलेले आहेत. तर हे जे आहेत तिच्या गेल्या वर्षीच्या बुक्स आहेत. या काही प्रॅक्टिसच्या नोटबुक आहेत ज्याच्यामध्ये ती हँडरायटिंगची प्रॅक्टिस करत असते. आणि ही तिचे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे बुक्स आहेत. या ठिकाणी वर्कशीट आहेत. या तिच्या डेलीच्या स्कूलच्या बुक्स आहेत आणि या रिकाम्या नोटबुक आहेत ज्या मी ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तिचे जे काही गोष्टीचे बुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. परत बघा जे काही स्पोकन इंग्लिशच्या प्रॅक्टिसची नोटबुक आहे ती ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी तिच्या काही उजळणीच्या वह्या आहेत. आणि बघू शकता या ठिकाणी सर्व गोष्टीचे बुक्स आहेत. तर हे पंचतंत्राचं बुक्स आहे. आणि या ठिकाणी हे ड्रॉइंगचं नोटबुक जे आहेत त्या ठेवलेले आहेत. त्याच्या पुढे सर्व तिचे जे स्केच पेन वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत. याच्यामध्ये इरेझर आणि शॉर्पनर आहे आणि याच्यामागे आहेत कंपॉस. आणि हा जो पाऊच आहे याच्यामध्ये देखील क्रेयॉन्स वगैरे ठेवलेले आहेत. काही वॉटर कलर्स आहेत, याच्यात देखील क्रेयॉन्स आहेत. तर अशा पद्धतीनं मुलांचं जे कपाट आहे ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. हे बुक्स रॅक जे आहे ते बघा मुलांना सवय लागते अभ्यासांची आणि त्या पद्धतीनं ते बुक्स घेऊ शकतात. तर असं जे बुक्स आहे रॅक ते मी अरेंज केलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.